गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. नव्या दिवसाची नवी सुरुवात. आज आम्ही काय केलं माहिती आहे, बाल्कनी क्लीन केली, बेडरूम क्लीन केला. आता ते सगळं काही दाखवत बसले नाही, कारण ती झाडांची पण घाण झाली होती ना, ते करावीच लागते. सगळं आवरून देवपूजा करून झाली आहे. आज शर्मिलाची सुट्टी आहे ना, त्याच्यामुळे काय झालं, केर, भांडी, फरशी हे सगळं करावं लागलं आणि आम्ही दोघं मिळून करतो. मी केर आणि भांडी केली, अहोंनी फरशी पुसून घेतली आणि हे पितळी पॉट पण क्लीन केलं. झाडांकडे पण आज बघायचं चाललं आहे, अहो झाडांना पाणी घालत आहे. किचन क्लीन झालं की बरं वाटतं जरा. आणि आता breakfast ची तयारी तोपर्यंत मी करते. एकीकडे चहा आणि एकीकडे breakfast. वर्किंग डे असलं की फ्रूट्स असतात ना breakfast ला. आज कसं सगळं शांत निवांत, त्याच्यामुळे आज pohe. पण त्या पोह्याचं पण आमच्याकडे अप्रूप असतं, कारण सुट्टीच्या दिवशीच ते मिळतात ना. आज pohe बनवायचे, pohe बनवायचे. आणि आज मी कशी रिलॅक्समध्ये सगळं करते ना, ते एरवी कसं असतं, 10 वेळा ही मान घड्याळाकडे वळलेली असते, घड्याळाच्या काट्यावर पळत असतो ना. आज काय आपली मर्जी, मस्त त्या पोह्यांचा निवांत आस्वाद घ्यायचा, नाहीतर नेहमी घाईघाईत खायचं आणि पळायचं. तर बघा आता माझे pohe तयार आहेत आणि पोह्याबरोबर चहा, वा काय मस्त वाटतं. आणि हे सगळं करताना निवांतपणे बसून पेपरच्या हेडलाईन वाचत जेव्हा आपण breakfast करतो ना, तेव्हाचा आनंद काय वेगळाच असतो. कारण ती त्या सुट्टीची मजा तेव्हाच येते ना, जेव्हा शांतपणे आपल्या घरामध्ये आपल्याला बसायला मिळतं निवांत. नाही तर असं खाली बसून breakfast करायला कुठे वेळ असतो. कशावर मागवलं तो? फ्लिपकार्टवरून. कुठून मागवलं तो?
फ्लिपकार्टवर.
अहो हे फ्लिपकार्टवरून मागवलेलं, ते यूज नाही केलं आज, आता यूज करायचं. कारण ते काय कशासाठी आहे माहिती आहे का, मॅट्रेस लिफ्टर टूल. म्हणजे आपण बेडशीट लावतो, ती गादी उचलायला त्रास होतो. मी म्हटलं मला ते बेडशीट लावायला प्रॉब्लेम होती, नखं अशी तुटतात, त्याच्यामुळे आणलं. आणि बेडशीट काय आता चेंज केलीच नव्हती ना, आज करायची, पण आता हे आज यूज करायचं. बघूया त्याचा कितपत उपयोग होतोय. काय आहे हे असं <laughs> दोन दोन दिलेत, सेमच आहेत ना. चला, एक एक वस्तू येते घरामध्ये, मी काय मागवत नाही माहिती आहे. <laughs> या असल्या गृहोपयोगी वस्तू अहोच मागवतात. चला आता बघते ना, बेडशीट लावून उद्घाटन करते. मॅट्रेस लिफ्टर स्टूल, काय लिहिलं अजून? Efficient bed making is made easy with our mattress lifter and bedsheet tucker tools. अच्छा, बेडशीट टकर ह्याच्यातलं एक बेडशीटला आता आपण टक करताना पण यूज करू शकतो आणि उचलायला मॅट्रेस पण. अच्छा, ओके, चलो उद्घाटनच करूया. लहान मुलं असो की मोठी माणसं, नवीन वस्तू आली की तिचं कधी एकदाच ती वापरून बघतोय असं होतं. आमचंही तसंच. आम्ही आज त्या बेडशीट टक्करने बेडशीट लावून घेतली. अहोनी मागवली खरी, बघूया आता कितपत ते उपयोगी पडतंय. चला. अहो स्टीलचे ग्लास घेऊन आलेत छोटे छोटे चहासाठी. आणि चहा कुठे गाडीत ठेवायचे हे. आम्ही कुठे पण गेलो की म्हणजे बाहेर प्रवासात पिकनिकला तर चहा घेऊन जातो ना, मग ते कशासाठी माहिती आहे का? चहासाठी. म्हणजे जेव्हा पण आम्ही बाहेर फिरायला जातो, म्हणजे छोटी मोठी पिकनिक असते ना आमची, गाडी घेऊन जेव्हा आम्ही जातो जवळपास, तर तेव्हा आम्हाला असा चहा लागतो. किंवा गावी जाताना पण तर गाडीत चहा कुठला घेतो आम्ही, घरात बनवायचा, तो त्या बॉटलमध्ये ठेवायचा ज्याचा गरम राहतो आणि मस्त मध्ये कुठेतरी गाडी थांबून चहा घ्यायचा. मग ते आम्ही नेहमी काय करतो, विकत मिळतात ना कागदाचे किंवा प्लास्टिकचे यूज करतो ना, मग ते बरोबर नाही वाटत, म्हणून त्यांनी हे ग्लास आणले. किती आणले? जवळजवळ 6 ग्लासचा सेट आणलेला आहे. आता गाडीत आम्ही नेहमी दोघंच फिरतो, कोणीतरी असलं तर एखाद्या वेळेस कधी आकाश येतो किंवा कधीतरी कुणीतरी असतं. असं म्हणणं नाही कधी आपण सगळे गेलो तर मी म्हटलं थोडे घरी ठेवूया 2 आणि बाकीचे 4 गाडीत ठेवूया. तर त्यांना विचारते ह्याच्यातनं चहा घेणार का? हो, तुम्हाला चहा स्टीलच्या ग्लासमधून देऊ का? म्हणते हो, त्यात थोडाच मावेल पण. चलो, स्टीलच्या ग्लासमधला चहा असा टपरीवर ग्लास असतात ना कधी कधी असे, पूर्वी असायचे, आता तिथे पण प्लास्टिकच्या ह्याच्यातनंच देतात. प्लास्टिक वापरायचं नाही ना. आता निघालो आम्ही chhawa movie बघायला. ॲक्च्युली मॉर्निंगचा शो बघायचा होता पण ते कॅन्सल झालं. मग दुपारी आकाश म्हणाला बघ लवकर कर, नाही तर ते कसं फुल आहेत ना शो, होत्या 4-5 तिकीट्स, म्हणून म्हटलं करून टाकूया. आणि आता अहो गेलेत खाली नेहमीप्रमाणे, त्यांना लवकर घाई असते ना, मला सगळं घरातलं बघायचं असतं. आकाश बघून आलेलं आहे ना ऑलरेडी, तर तो म्हणाला खूप छान आहे मम्मी बघा, म्हणजे त्याने बुक केलं आता बघूया. chhawa ही कादंबरी वाचली आहे, श्रीमान योगी, मृत्युंजय अशा सगळ्या कादंबऱ्या आपण वाचलेल्या आहेत. खरं म्हणजे यांचा इतिहास 2 तासाच्या मूवीमध्ये कव्हर होऊ शकत नाही, पण ते प्रत्यक्ष पडद्यावर पाहणं एक चित्तथरारक अनुभव आहे ना. तर म्हटलं बघूया. पण पुस्तक वाचताना डोळ्यासमोर सगळं चित्र असं तरळत जातं, कसं कसं ते सगळं घडलं, बारीक सारीक गोष्टी असतात. पण आता आकाश म्हणाला खूप छान आहे बघून ये, म्हटलं चला बघूया. ते अहोंना नको नको म्हणत होते, त्यांना माहिती आहे ना ती शेवटी काय होतं, ते बोले बघू शकणार नाही आपण ते हाल हाल. पण म्हटलं आता एक त्याच्याकडे कलाकृती म्हणून बघूया म्हटलं.
तिकीट्स पाठवलेत ना आकाशने?
पाठवले.
बघणार आहे ना एंड? <laughs> ते संभाजी मालिका बघताना पण एंड बघितला नव्हता आम्ही, तो एपिसोड नव्हता बघितला. ते आपण जे वाचलेलं असल्यामुळे ते अंगावर काटा येत होता. आम्ही थोडं अर्धा तास लवकरच गेलो, कारण आम्ही म्हटलं जरा इकडे तिकडे पण आम्हाला जरा मॉलमध्ये फिरायचं होतं. लोकं येत होती आणि सगळे मूवीसाठी ती आलेले बरेच जण होते, कारण बोलण्यावरनं कळतं ना. आणि त्यात आज शिवजयंती, त्यामुळे चित्रपट बघण्यासाठी बरीच लोकं आली होती. आमचं ऑडी 11 होतं, सगळे फुल होते, 1 to 10, आणि तोच सिनेमा सगळीकडे होता. आणि हळूहळू काय होतं, लोकं येत गेली. मुख्य म्हणजे कुटुंबासोबत बघण्यासारखा हा चित्रपट. लहान मुलं देखील आली होती. चित्तथरारक अनुभव, प्रत्यक्ष संभाजी महाराजांना बघतोय असा भास होत होता. आणि Vicky kaushal ने हे काम अत्यंत उत्तमरित्या केलेलं आहे आणि अक्षरशः आपल्याला त्या काळात घेऊन जाणारं सगळंच अगदी थरारक. आणि सिंहासोबतची त्यांची जी झटापट अगदी बघण्यासारखी होती. पिक्चर बघून एकदम स्तब्धच झालं. शेवट एकदम. आता चालू आम्ही चित्रपट पाहून सुन्न झालोय जरा. 9:45 झाले, म्हणजे 6:40चा होता, म्हणजे सुरुवातीला 7 वाजले, पण ठीक आहे, एवढ्या वेळापर्यंत घरी आलं तर चालतं, पण अगदी उशिराचा 9चा 10चा शो मग खूप वेळ होतो. आणि चित्रपट छान होता, प्रश्नच नाही. पण संभाजी महाराज ही व्यक्तिरेखा 2 तासात सगळं दाखवणं म्हणजे फार अवघड आहे. त्या मानाने त्यांनी खूपच सुंदर केलं, कारण ज्यांनी कोणी शिवाजी सावंत यांची chhawa वाचली आहे तर त्यांना माहिती आहे की त्याच्यामध्ये किती त्यांच्या बालपणीपासूनच्या त्यांच्या सगळ्या गोष्टी, त्यांचा स्वभाव, त्यांच्या आयुष्यात घडत गेलेल्या सगळ्या गोष्टी आणि त्यातून त्यांचं घडत जाणारं व्यक्तिमत्व आणि कौटुंबिक त्यांच्या ज्या घडामोडी होत्या, घरातले अंतर्गत काही गोष्टी होत्या, हे सगळं म्हणजे खूप म्हणजे डिटेलमध्ये त्या पुस्तकामध्ये आहे. आणि इथे 2 तासामध्ये त्यांना कव्हर करणं म्हणजे खूप एखाद्या व्यक्तीचं संपूर्ण जीवनपट उलगडून दाखवणं खूप कठीण असतं. पण खूप सुंदर म्हणजे जे एखादी कलाकृती पाहताना जे अंगावरती ती युद्धाची दृश्य आहेत ना, ती खूप त्या काळात नेऊन ठेवणारी, म्हणजे ती कशी युद्ध असतील, कशा पद्धतीचा गनिमी कावा त्यांनी वापरला, ते खूप चांगलं सांगितलं. म्हणजे म्हणजे आपण कसं त्यावेळेला पुस्तकं वाचलेली आहेत, म्हणजे श्रीमान योगी असू देत, हा chhawa असू देत, मृत्युंजय असू देत, ययाती असू देत, सगळे ऐतिहासिक किंवा अशा सगळ्या ज्या कादंबऱ्या ज्यांनी वाचल्यात त्यांना त्यावेळेला कसं आपल्या डोळ्यासमोर ते चित्र उभं राहायचं खरं म्हणजे. आणि चित्रपट ही एक कलाकृती म्हणून बघितली तर मग त्यातनं आपल्याला काय आनंद मिळतो. शिवाजी महाराजांवरती खूप सारे चित्रपट बनले, पण संभाजी महाराजांवरती असा चित्रपट बनला ना, खूप भारी वाटलं, कारण ते व्यक्तिमत्व तर मला खूपच आवडतं. छान आहे चित्रपट. आणि आजकालच्या मुलांनी, ज्यांनी कोणी ती chhawa कादंबरी वाचली नाही, ज्यांना शिवाजी महाराजांपुरताच थोडाफार इतिहास माहिती आहे, त्यांना यातनं बरीच माहिती मिळेल. आणि स्वराज्य आणि मराठा आणि हे काय माहिती आहे, ह्याच्यामध्ये एक चित्रपटाकडे चित्रपट म्हणून बघितलं पाहिजे. त्याच्यातून आपण आपल्यामध्ये कुठले मतभेद न करता तो इतिहास आहे, त्यातलं झालेल्या चुका आपण घरातल्याच लोकांनी गद्दारी केल्यामुळे त्यांना कसं त्याला सामोरं जावं लागलं. अन्यथा आज संभाजी महाराजांचं चित्र अजून वेगळं असतं स्वराज्याचं. तर चला, तर क्वचितच आम्ही वर्षातनं एखादा असा चित्रपट बघतो की जो असा खूप छान असेल, जिथे आपल्याला काहीतरी बघण्यासारखं असेल. तर आज बऱ्याच दिवसांनी बघितला चित्रपट. अहो ना, ते शेवट नको वाटत होता, पण म्हटलं काय ते सत्य आहे, जे सत्य आहे ते बघायलाच पाहिजे ना. चला भेटूया पुन्हा असेच. Bye bye, good night.